गणेशाय नमो. ओम श्री सरस्वते नमो. ओम श्री भगवते वासुदेवाय नमो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं अचलं सर्वादिसाक्षिभूतं
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुचरणी प्रतापे पुण्य पापे जळाले, त्रिभुवनी समतीर्थ ज्ञानगंगे मिळाले. शुभाशुभ पाहता भावना राम झाले, निशिदिनी गुरुराया उन्मनी लोभाले. श्रीराम समर्थ. पुंडलिका वरदे.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
राजाधिराज
सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम गवळे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ पुंडराम बडे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ दत्तात्रय बडे महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
शिव पार्वती हर हर महादेव.
देव.
दत्त गुरुराया दंडवत, तुम गुरुराया दंडवत.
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 शिव शंभोला दंडवत.
देव शंभोला दंडवत.
शिव शंभोला दंडवत.
देव शंभोला दंडवत.
दत्त गुरुराया दंडवत, तुम गुरुराया दंडवत.
हे दत्त गुरुराया दंडवत, तुम गुरुराया दंडवत.
दत्त गुरुराया दंडवत, तुम गुरुराया दंडवत.
हे दत्त गुरुराया दंडवत, तुम गुरुराया दंडवत.
हो. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणाची देव होय गुरु.
आपणाची देव होय गुरु.
आपणाची देव होय गुरु.
पडिये देह भाव पुरवे वासना. पडिये देह भाव पुरवे वासना. पडिये देह भाव पुरवे वासना.
पडिये देह भाव पुरवे वासना.
अंती ते आपणा पाशी न्यावे. अंती ते आपणा पाशी न्यावे. अंती ते आपणा पाशी.
न्यावे.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु, पडिये देव भाव पूर्वी वासना, अंती तो आपणा पाशी न्यावे. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग महाराजांनी गोड असा आणि छान सुंदर असा अभंग घेतला आहे. गुरु परंपरेचा अभंग आहे आणि अभंगाला स्पर्श करण्यापूर्वी थोडासा परिहार, तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे याही वर्षी गुरुलिंगम जंगम महाराज यांची पुण्यतिथी साजरी होत असताना आज महाराजांनी, दत्तात्रय महाराजांनी मला निमंत्रण केलं. बऱ्याच वेळा त्यांनी बोलवलं, पण काही प्रसंग आला नाही. पण यायचं काय कारण नाही, यायचं काय कारण नाही. प्रवास फार लांब होतो आणि कीर्तन थोडं आणि प्रवास जास्त, येण्या जाण्याला त्रास होतो. पण ह्या वर्षी समजलं, ठरवलं की आपण जायचं, तरी सुद्धा काही अडथळे आल्या, तरी सुद्धा इथवर आम्ही पोचलो. ते बाबांनीच आणलं, बडे बाबांनीच इथं आम्हाला पोचवलं. ST नाही, फोर व्हीलर नाही, तर मोटरसायकलवरून आलो, 200 किलोमीटरचा प्रवास करून शेवटी कार्यक्रमाला हजर झालो. आणि तिने असं या बडे बाबाची ही पुण्य पावन नगरी, या नगरीमध्ये असं वैभव उभा केलं. माऊलीने सांगितलंय, इवलेशे रोप लावेले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. बडे बाबांनी रोप लावलं आणि ती दत्तात्रय महाराजांनी त्याचा वेलू गगनावरती नेला आणि तो मोगराही फुलवला आणि आज आपला महाराष्ट्र पुरा त्याचा सुवासही घेतोय. म्हणून श्रोते मंडळी, संत मंडळी, आपण सर्वजण एक बार त्यांचं टाळ्या वाजवून मोठ्या गजरात त्यांचं स्वागत करूया. धन्य आज दिन,
धन्य आज दिन,
धन्य आज दिन,
धन्य आज दिन. झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन.
दर्शन, आज या ठिकाणी सर्व संत मंडळी तसेच सर्व टाळकरी PT मास्तर, मुद्दांगाचार्य, बसलेले हे सर्व श्रोती मंडळी, कोण प्रवचनकार असतील, कोण याच्यामध्ये कीर्तनकार देखील असतील, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. नुसता नमस्कारच नाही तर दंडवत. नमस्कार वेगळा, दंडवत वेगळा आणि सलाम वेगळा. एका हाताने जो केला जातो तो सलाम, दोन्ही हाताने केला जातो तो नमस्कार. आणि हातातली काठी साईडला ठेवून पायावरती डोकं ठेवून सेना जे दंडवत करतो त्याला दंडवत म्हणतात. म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. म्हणून तुम्हा सर्वांना माझा पुनश्च दंडवत. आता सर्वांची काही नावं घेत बसत नाही, कारण फक्त 5च मिनिटात मी टायमिंग दिलेला आहे आणि 5 मिनिटात आपली सेवा संपवायची आहे. परमार्थ, परमार्थ हा या शब्दाचा कुणीही प्रयत्न करू शकतं, कुणीही प्रयोग करू शकतं. मग ते चंदन लावलेलं, हातामध्ये टाळ, गळ्यात विणा, आणि मग ते कुठली पंढरपूरची वारी करते किंवा इंचगिरीची वारी करते, मग आपण त्याला काय म्हणतो? हा पारमार्थिक आहे. पण परमार्थाची एवढी संकुचित वाक्य नाही महाराज. कुणी बी उठलं आणि परमार्थ, ज्याने मनापासून परमार्थ केला, ज्याने मनापासून देह अर्पण केला, जसं हे दत्तात्रय बडे महाराजांनी देह अर्पण केला, किती नम्रता आहे त्यांच्याकडं. म्हणून आज त्यांच्यापाशी ही देव म्हणून माणसं त्यांच्या समोर उभा राहतात. कुठल्याही कार्याला त्यांना अडचणीत येऊ देत नाहीत. त्याला परमार्थ म्हणतात. आणि आपण जो परमार्थ करतो, परपंचा कर कर जो परमार्थ करतो, परमार्थाचं धन हे श्रेष्ठ आहे. परम म्हणजे धन, अर्थ म्हणजे श्रेष्ठ. आणि आपण ज्या धनाच्या पाठीमागे लागतो, जन्मल्यापासून पुरं मरेपर्यंत ज्या धनाच्या पाठीमागे लागतो, अंतिम काळी त्याची काडीभर मात्र किंमत नाही आहे. पण हे परमार्थाचं धन असं आहे, त्याची चोरी होत नाही, राजा ताब्यात घेत नाही, ते जाळलं तर जळत नाही, पण आपण मेलो तर आपली साथ सोडत नाही, असं परमार्थाचं धन आहे. पण आम्ही त्या धनाचा काही उपयोग करत नाही, त्या धनाकडे वळतच नाही. आपल्या परमार्थाचं धन कसं आहे सांगू? आता आलं समोर म्हणून सांगतो परमार्थाचं धन. महाराज, एक म्हातारं वारलं. शेवटाला बघा, वारल्यानंतर प्रत्येकाला अंगणात, किती मोठा बंगला असू दे, त्याला प्रत्येकाला अंगणातच आंघोळ असते. म्हणून त्या म्हाताऱ्याला आंघोळ करण्यासाठी, आंघोळ घालण्यासाठी अंगणात घेतलं.
अंगणात घेतलं आणि ती म्हातारी सोप्यातच बसली होती बंगल्याच्या मोर आणि तिचं लक्ष त्या म्हाताऱ्याकडे गेलं आणि तिला काय दिसलं? त्या म्हाताऱ्याच्या गळ्यात एक 5 ग्रॅमची भिंगबाळी दिसली. म्हातारीने विचार केला, म्हणली ह्यो मेला ती मेला आणि 20-25 हजाराचं नुकसान करून चालला. बरं आता जाऊन काढायला तर पब्लिक नातेवाईक भरपूर जमली होती. म्हणते बघा पाटील सोन्यासारखं पाटील गेलं आणि म्हातारी तुटून पडली. म्हातारी हुशार होती, तिनं सक्कल लढवली, तिथून उठली आणि त्या प्रेताच्या पायापाशी जाऊन बसली महाराज आणि पाय धरलं तिथं आणि तिथं गैउरू लागली. पाया जोडा शोभून दिसत होता. तेवढ्यात सगळ्या त्या नातेवाईकांचं लक्ष तिच्याकडे गेलं.